धनुराशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही प्रश्न आहेत, समस्या आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. गुरुजी मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी मुलांना नोकरी चांगली आहे परंतु चांगल्या वधूची, चांगल्या वराची प्राप्ती होत नाही, म्हणजे विवाह योग येत नाही आहे. गुरुजी विवाह झालाय परंतु संतती सौख्य कधी आहे आमच्या मुलांच्या पत्रिकेमध्ये? डॉक्टरी इलाज करून आम्ही थकलोय, दैवी उपाय करून आम्ही थकलोय. एक्झॅक्ट आम्हाला वेळ टायमिंग सांगा तुम्ही दरम्यानचा. गुरुजी माझ्या पत्रिकेत वास्तुयोग आहे का, वाहनयोग आहे का, मी परदेशात जाऊन स्थिर व्हावं की मायदेशी राहावं? गुरुजी मला काही निर्णय घ्यायचे माझ्या आयुष्याचे, माझ्या डोक्यावरती कर्ज खूप झालंय, शेत जमीन विकावी की न विकावी, प्रॉपर्टी घ्यावी की विकून टाकावी? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला मदत होईल. ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. त्यात प्रामुख्यानं तेरा सप्टेंबर या दिवशी मंगळ ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. चौदा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. पंधरा सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्य ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. या राशी परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे? धनु राशी प्रथम स्थान लग्न भाव. धनु राशीचा स्वामी आहे गुरु, हा सप्तमामध्ये विराजमान झालेला आहे. मग आता लग्नेश सप्तमामध्ये वैवाहिक सौख्य चांगलं, जोडीदाराशी अगदी मिळून जुळून घेतलं जातं, पती पत्नीतील जे वादाचे प्रसंग होते ते सगळे दूर होऊन अगदी प्रेमाने जवळ येतात. अशी या महिन्याची सुरुवात आहे तुमची. भागीदारीत तोट्यात गेलेला व्यवसाय परत होऊन फायद्यामध्ये येतो, ही गोष्ट महत्वाची घडते आहे.
मग हे सगळं करत असताना आपण जर नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार केलाय तर पती पत्नी एका जॉईंट अकाउंटवरती हा व्यवसाय सुरू करा, तो लाभप्रद जाणवेल. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह चतुर्थात आहे. शनी महाराज न्यायाधीश आहे, त्यांना राजा म्हटलेला आहे, न्यायाचा राजा. आणि ते धनातनं चतुर्थात आले. कशासाठी आले हो? धनुराशीच्या लोकांसाठी वास्तू घेऊन देण्यासाठी. तुमच्या चतुर्थात आहे शनिदेव. चतुर्थ स्थान म्हणजे मातृस्थान आहे, भावनाशीलता आहे त्यांच्याकडे. आपल्याला वाटेल माझं काही वाईटच होतं का, अशुभ ढय्या मला चालू झाली आहे का, निम साडेसातीचे त्रास जाणवताय का, चौथा शनी, आठवा शनी, बारावा शनी त्रास देतो ना, म्हणून हे प्रश्न पडतात. परंतु नाहीये, वास्तुयोग ते देणार आहे, वाहन योग ते देणार आहे, फक्त त्यांना सन्मान आवडत नाही, त्यांना जमिनीवर राहणं आवडतं. एखादा मोठा गायक आहे, अहो ह्या लोकांमधनं आपण मोठे गेलो, एखादं गाणं आपलं सक्सेस झालं म्हणून लोकांनी आपली वाहा वाहा केली. एखादा चांगला चित्रपटामध्ये काम करणारा नायक आहे, चांगला हिरो वगैरे, तो कमी वेळेत प्रसिद्धीला पावला. किंवा अनेक काही लोक प्रत्येक क्षेत्रामध्ये ते मोठ्या पदावरती जातात, त्यांनी जमिनीवरती राहावं. शनी महाराज न्यायाची देवता आहे, नाहीतर त्रास निर्माण करतात. बरं, तृतीय स्थान ज्याला पराक्रमाचं स्थान म्हटलंय, या स्थानाचा स्वामी शनिदेवच आहे, तो चतुर्थात आलेला आहे. पराक्रमाला तुमच्या तो गती देणार आहे, पराक्रम थांबवणार नाहीये. फक्त आती तिथे माती हे शनिदेवांना चालत नाही, हे ब्रीद आपण लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल गुरुजी द्वितीय स्थानात गायकांचं नाव का? कारण की ते कंठाचं स्थान आहे, वाणीचं स्थान आहे, म्हणून पराक्रम आहे, चांगले आहे प्रगतीच्या दृष्टीने, फक्त शांततेनं पाऊल उचला. चतुर्थ स्थानातला गुरु जो की लग्नेश पण आहे, तो सप्तमात आहे. चतुर्थेश सप्तमात जाणं, विवाहानंतर चांगले भाग्याचे दिवस येतात ह्या लोकांना, वास्तू घेण्याचा योग येतो, मातुल घराण्यातील व्यक्तीकडनं विवाह जमवण्यासाठी महत्वाची भूमिका बजावली जाते.
पंचमस्थानाला संततीचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह तेरा सप्टेंबरला कन्या राशीतनं तुळा राशीमध्ये म्हणजे लाभात जातो आहे. आहे संतती प्राप्तीचे योग, अल्प संतती आहे, मनासारखी संतती आहे, काळजी करण्याचं कारण नाही आहे. याच बरोबर लाभ कशात नाही, शिक्षण पूर्ण झालंय, चांगली नोकरी लागली आहे, कर्तृत्वाचा ठसा तुम्ही उमटवलाय, काय विचारावं तुमचं सुख अशा पद्धतीचं आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह चौदा सप्टेंबरला कर्केतनं सिंह राशीमध्ये विराजमान होतो आहे. मग सहा आठ बाराचा स्वामी ज्या वेळेला सहा आठ बारा मध्ये आहे तोपर्यंत तो विपरीत राजयोगात आहेच आहे मुळी. आणि जेव्हा तो भाग्यात जाईल ना तेव्हा नोकरीमध्ये बढती देऊन जाईल, नोकरीमध्ये पगारवाढ देऊन जाईल, तुमचं काम बघून वरिष्ठ तुमची प्रशंसा करतील, मोठी जबाबदारी तुमच्यावरती देतील, ती स्वीकारायला शिका, आता मागे राहू नका हे सांगायलाही ग्रहस्थिती आलेली आहे. आरोग्याची काळजी घ्या. पण सप्तमामध्ये गुरु महाराज आहे, सप्तमेश बुध, काय विचारावं बुध महाराजांचं तुमच्या बाबतीत. ते पंधरा सप्टेंबरला भाग्यातनं दशमात म्हणजे केंद्रात जाताय, राजयोगामध्ये आहे. बुध नावाच्या भद्र नावाच्या राजयोगामध्ये घडलेला हा योग पंचमहापुरुष योगांपैकी एक. त्यानंतर दोन दिवसांनी झालेला बुधादित्य नावाचा राजयोग कर्तृत्वाची पराकाष्ठा आहे, स्वतःच्या बुद्धीच्या जोरावरती पुढे नेणार आहे, यशाकडे वाटचाल करणार आहे. जे म्हणून कार्य हातात घ्याल, जी म्हणून लेखणी हातात घ्याल, त्याला न्याय द्यायला तुम्ही शिकणार आहात. ही गोष्ट तेवढीच खरी आहे. कामाची गती वाढते आहे. आपण म्हणतो ना, रात्र थोडी आणि सोंग जास्त, वेळ कमी, कामांची तीव्रता जास्त आहे, पार पाडावे लागणार आहे. थांबू नका आता तुम्ही, विजय वाट पाहतोय तुमची. एकादशाला लाभस्थान म्हटलंय. स्वामी शुक्र ग्रह हा पत्रिकेमध्ये चौदा सप्टेंबरला अष्टमातनं भाग्यात येतोय. मग पहिले जे चौदा दिवस आहे, मिळालेला पैसा, मिळालेला लाभ जपून ठेवता आला पाहिजे. भाग्यात आल्यावर गुरुतत्वानं चाला, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनानं चला, श्रेष्ठांनी सांगितलेल्या तत्वावरती चला, तत्वांचं पालन करा, या गोष्टी जपा.
व्ययस्थानामध्ये वृश्चिक रास आहे, त्या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा तेरा सप्टेंबरला दशमातनं एकादशामध्ये विराजमान होतो आहे. व्ययाचं लाभात रूपांतर करण्याची शक्ती आहे त्यांच्यामध्ये, तीच तुम्हाला अनुभवायला मिळेल. धनुराशीच्या जातकांसाठी शुभ अंक सहा आहे, शुभ रंग पिवळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख, आठ तारीख, नऊ तारीख आणि दहा तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगले कामं नाही करायचे? बारा तारीख, तेरा तारीख, चौदा तारीख, तेवीस तारीख, चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप आपण करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम प्रत्याय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.